घेऊ शकतो.
घेऊ शकतो. पण आता हा करार तर खूप चांगला आहेच, पण त्याच्या अंमलबजावणीमध्ये काय आव्हानं येऊ शकतात असं आपल्याला वाटतं? कारण करार खूप चांगला असू शकतो, पण त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन किंवा अंमलबजावणी करणं सुद्धा एक खूप आव्हान असू शकतं.
अगदी बरोबर बोललात आणि खरं तर करार झाला म्हणून लगेच आपल्याकडे पैशाचा धोधो पाऊस आला असं होणार नाहीये.
हं, हं.
सरकारने त्यांचं काम केलेलं आहे, एक महत्वाचं पाऊल उचललेलं आहे.
हं. हं.
पण खरंच जर आपल्याला ह्याचा पूर्ण पूर्ण फायदा घ्यायचा असेल तर भरपूर गोष्टी आपल्याला ग्राउंड लेवलवरती केल्या पाहिजेत.
हं.
आता पॉलिसीच्या संदर्भात सांगायचं झालं तर अजूनही आपल्याला आपल्या प्रोडक्ट क्वालिटी जे आज आपण भारतामध्ये विकतो आहोत की आपल्या राज्यामध्ये विकतो आहोत, आता आपल्याला बघायचं की आपलं हे प्रोडक्ट हे आंतरराष्ट्रीय दर्जावरती जाणार आहे.
वा.
आणि
तुम्ही सर अगदी थोड्या वेळात आम्हाला खूप चांगली माहिती दिलीत. म्हणजे नेमका हा करार कसा फायदेशीर ठरणार आहे आणि तो आपण कसा पुढे पुढे अंमलात नेणार आहोत याविषयीची खूप चांगली माहिती सांगितली आणि तो कोणत्या कोणत्या क्षेत्रांसाठी लाभदायक आहे हे पण तुम्ही सांगितलं.
नक्की.
तर तुम्ही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
खूप धन्यवाद. Thank you.